ताजा घडामोडींसाठी स्वानान न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बडोदा जेएनपीटी महामार्गावर बदलापूर ते पनवेल असा 2.4 किलोमीटर लांबीचा महाराष्ट्रातला सर्वात मोठा बोगदा तयार करण्यात आलाय. या बोगद्याचं काम अवघ्या 15 महिनात पूर्ण करण्यात आलो असून यामुळे बदलापूर आणि नवी मुंबईला एक नवीन कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. बडोदा जे एन पी टी महामार्गाचं काम सध्या पालघर ठाणे आणि रायगड जिल्ह्यात सुरू आहे बदलापूर ते पनवेल बोगदा हा या महामार्गातला सर्वात महत्वाचा टप्पा आहे यासाठी बदलापूरहून तब्बल सव्वा चार किलोमीटर लांबीचा बोगदा पनवेलपर्यंत तयार करण्यात आलाय हा बोगदा बावीस मीटर रुंद असून त्यात चार मार्गिका असणार आहेत या बोगद्याला आतमध्ये काही ठिकाणी इंटरचेंज सुद्धा करण्यात आलेत या बोगद्याच्या कामासाठी दोन वर्षांचा कालावधी अपेक्षित असताना प्रत्यक्षात अवघ्या बोगद्याचं काम पूर्ण झालं आतमध्ये आहेत हे काम विहित मुदतीपेक्षा आधीच पूर्णत्वाला आल्यानं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनीही कौतुक केलंय दरम्यान बडोदा आणि जे एनपीटी ला जोडणारा हा महामार्ग बदलापूर शहराजवळून जावा यासाठी मुरबाड विधानसभेचे भाजपाचे आमदार किसन कथोरे यांनी मोठा पाठपुरावा केला होता या महामार्गावरील महत्वाचा टप्पा असलेल्या या बोगद्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आमदार किसन कथोरे यांनी बोगद्याची पाहणी करून कामगारांचं कौतुक केलंय हा महामार्ग सुरू झाल्यानंतर या बोगद्यामुळे बदलापूर ते पनवेल हा प्रवास अवघ्या दहा मिनिटात करता येणं शक्य होणार आहे तर बदलापूर ते मुंबई हा प्रवास अटल सेतू मार्गे अवघ्या तीस ते चाळीस मिनिटात करता येणार आहे नवी ना मुंबई विमानतळाला सुद्धा या महामार्गामुळे मोठी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांनी या रस्त्याला मान्यता दिली त्याबद्दल प्रथम मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो हा टनेल सव्वा चार किलोमीटरचा आहे मुदतीच्या अगोदर पंधरा महिन्यामध्ये हे काम पूर्ण होत आहे या कंपनीचं पण मनापासून अभिनंदन केलं पाहिजे हे एवढं मोठं काम मुदतीच्या आत पूर्ण करणारी ही पहिली कंपनी मला वाटते यांचा रेकॉर्ड निश्चितपणे वर्ल्डमध्ये तयार होईल आणि या कंपनीचं नावसुद्धा या रस्त्याच्या टनेलच्यामुळं खूप नावलौकिक मिळेल पण त्याच्याहीपेक्षा माझ्या बदलापूर अंबरनाथ या परिसराला सगळ्यात फायद्याचं काम झालं आहे की या भागामध्ये कमर्शियल हब आल्यावर उत्पन्नाचा सोर्स राहील आणि आमच्या नागरिकांना मुंबईला जाण्याचा प्रवास आहे तो फक्त चाळीस मिनटामध्ये आम्ही सी एस टीला पोचू त्याचबरोबर एअरपोर्टला आता सध्या आम्हाला जायचं असेल तर अडीच तास लागतात पनवेल एअरपोर्ट आता लवकरच चालू होत आहे पनवेल एअरपोर्टला जायला तर वीस ते पंचवीस मिनटामध्ये आम्ही एअरपोर्टला पोहोचू सगळ्यात दळणवळणाचं साधन बदलापूरकरांसाठी झालं वसई विरारसुद्धा हार्डली दोन तासामध्ये आम्ही जाऊ त्याहीपेक्षा दिल्लीला अकरा तासामध्ये पोचू एक सगळ्यात मध्यस्थी ठिकाण आलं असेल तर ते बदलापूर आलं आहे आणि बदलापूरच्या विकासाला अरे अर्थाने चालना मिळेल ती या या टनेल आणि रस्त्यामुळे आकाश मीडिया बदलापूर श्री साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर अँड पार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी स्टार उद्योगपती गुरुजी चे परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित पी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा